शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज वाजलेत 8:15. आज तारीख आहे 13 डिसेंबर आहे. हां, 13 डिसेंबर शुक्रवार. ओल्याला पहिली बुकिंग उचललेली आहे हिंजवडी फेज 1ची. 173 रुपये दाखवलेत. सुरुवात तर चांगली होईल. कस्टमरसोबत बोलणं झालेलं आहे आपलं आणि बघूया कस्टमर कधी येते. वेट करा म्हणले, आलोच.
A few moments later.
तर बघा, ही ट्रिप आहे आणि कस्टमर येत आहे रवींद्र नावानी. फेज 1ला जायचं आहे. बघूया कधी येत आहे आता कस्टमर. चला मित्रांनो, पहिली ट्रिप कंप्लीट झाली ओलाची. 179 रुपये घेतलेत कस्टमरकडून आणि कस्टमर खुश झाला आपल्याकडून रिक्षात बसून. आता का सांगतो तुम्हाला, एकच मिनटं फक्त तुम्ही बाहेर बघा, ही कंपनी कुठली आहे मस्त. हे ग्रँड आहे, हाय स्ट्रीट आहे मॉल. फेज 2कडे जाताना लेफ्ट साईडला कस्टमरला आपण इथं ड्रॉप केलं आहे. कस्टमर बघा आपला चाललंय आता मस्त. आता कस्टमर खुश का झाला ते सांगतो. आपण अगरबत्ती वगैरे गाडी वगैरे मस्त पुसून घेतली होती आणि आपल्या मोबाईलवर मस्त शिवाजी महाराजांची गाणी लावली, पावनखिंड मूळ म्हणजे पिक्चरमधले. तो एवढा एवढा खुश झाला. rapido ची पण सुरुवात झाली 70 होती आणि बालाजी कॉलेज भूमकर चौकाजवळ जे आहे तिथं सोडलेलं आहे कस्टमरला.
18 rupees on Google Pay for business.
आता जस्ट आपण एक कस्टमरला सोडलेलं आहे. आपण कुठं थांबलो होतो? भूमकर चौकात थांबलो होतो, साईडला थांबलो आणि तिथं एक बस आली होती. तर त्यातून एक लेडीज उतरली. तिचं काय तिथं रिक्षावाल्यांसोबत काय ते पटलं नाही वाटतं भाडं त्यांचं. ती गेली पुढं थोडं आणि मी तिथं थांबलोच होतो आणि मी ठरवलं होतं हिला घेऊन जायचं, विचारायचं कुठं जायचं ते. तर ती म्हटली, भैया मुझे वाकड जाना है पहिले आणि वाकड से मुझे रावेत में जाना है. अरे मी म्हटलं, अरे रावेत म्हटलं, बरं झालं, कामच झालं म्हटलं. तर तिथल्या रिक्षावाल्यानी फिरून जायचं म्हणून व्हायला वाकडला जायचं, तिथं काम होतं तिचं, म्हणून त्यांनी 300 रुपये सांगितले होते. आणि मग मी सांगितले तिला, म्हणलं मॅडम मला 200 रुपये तरी दिले तरी बरं होईल मला. तर ठीक आहे म्हणले भैया. वाकडमध्ये गेलो घेऊन तिला आणि तिचं काहीतरी काम होतं तिथं 15 मिनिटं थांबलो मी आणि तिथून मग तिला वाकड मग आपल्या इकडं रावेतमध्ये आणून सोडलं. कुठली बिल्डिंग SB Patil रोडलाच आहे तिथं. तिथं सोडलं कस्टमरला 200 रुपये मस्त घेतले कॅश. लगेच कोरी करीत नोट दिली मॅडमनी. धन्यवाद म्हणलं. परत माझा नंबर पण घेतला त्यांनी. ती म्हणली बाबा जर मला गरज लागली, मी इथं नवीन आहे रावेतमध्ये, तुम्हाला मी फोन करते तुम्हाला भाड्यासाठी. ठीक आहे म्हणलं, चालेल, धन्यवाद. चला CNG तरी भरून घेऊया आता. तिसरा चौथा नंबर आहे आपला.
तर बऱ्याच वेळाने आपल्याला एक 91ची ट्रिप पडली. यशोपुरम सोसायटीच्या इथं सोडले चिंचवड गावात. 91 रुपयाची.
For business.
6:15 झालेले आहेत आणि आतापर्यंत आपण ओलाला 5 ट्रिप मारलेल्या आहेत आणि rapido ला किती ट्रिप मारलेल्या आहेत. rapido तर मला ट्रिप देत नाही व्यवस्थित. 3 ट्रिप मारलेत. 3 ट्रिपमधून rapido ला 171 आणि ओलाला काहीतरी झाले असतील 83 83, 160 इथं झाले, 160, 260, 260, 300, 340. सेंटोसा रिसॉर्टची ट्रिप पडते, पण नेमके ती कुठले काही सांगता येत नाही. सेंटोसा रिसॉर्ट 3 किलोमीटरला 60 रुपये होतील, पण नको आपल्याला, आपल्याला आपल्या इकडे जाऊया आपण, निघूया. असं 50 60 50 नाही, आता मोठी ट्रिप उचलायची तरच धंदा कवर होईल आजचा. तर ओलाला फक्त 400 रुपये झालेले आहेत आणि याला rapido ला 171, 500, 550 आणि 200 250 रुपये आपल्याला प्रायव्हेट बुकिंगचे झालेले आहेत. तर होईल अजून धंदा होईल, काय नाही एवढं काही घाई नाही आपल्याला. 10 वाजेपर्यंत टाईम आहे आज, 10 वाजेपर्यंत बिझनेस करायचा आज. तर थोड्या वेळापूर्वी आपला एक सबस्क्रायबर भेटायला आला होता, राज नावाचा, तर बरं वाटलं त्याला भेटून. तू कडली मी रिक्षा, आता ओला उबेरची ID कुठे बनवून भेटेल भाऊ? भाऊ काढली मी रिक्षा. अच्छा भाऊ, मी रिक्षा काढली भाऊ. तुला सांगू का, एकतर ओला ऑफिसला भेटेल जॉईन करून, मी पुण्यातलं सांगतोय. आणि समजा CNG पंपावर बरेच जण एजंट असतात, लावून देऊ का, लावून देऊ का गाडी असतात, ते देतील काढून. आणि पैसे मागितले तर काढू नका त्यांच्याकडून, फुकटमध्ये निघता ID, कधीही पैसे देऊ नका. आणि ब्लॉक झालेला ID काढून देतो, असं करतो तसं करतो जे म्हणून त्यांना तर बिलकुल पैसे देऊ नका. सगळे गाडी चालक मिळून उबरची वाट लावा, तर उबरला काही फरक पडत नाही. उबरने ना करोडो रुपये, अब्जो रुपये आपल्या मार्केटमध्ये फेकलेले आहेत, म्हणजे थोडक्यात दिलेले आहेत वरपासून खालपर्यंत. उबरला काही फरक नाही पडणार.
भाऊ, ओलावरती मेसेज येतोय, 20 पास 19 पास घ्या, हा काय विषय आहे? तर 19 रुपयाचा ते पास आहे. तर ते जर घेतलं तर तुम्हाला पहिलं कसं पर ट्रिप मागं 7 रुपये 6 रुपये द्यावे लागायचे, समजा प्लॅटफॉर्म फी द्यावी लागायची, तर ते द्यावे लागणार नाही. तुम्ही जर रिचार्ज केलं, तो पास घेतला तर तुम्हाला 0 लागणार सगळं, म्हणजे पैसे घेणार नाही तुमच्याकडून ओला. अरे भावा, पेट्रोल ठेवायचं 300 रुपये गेले CNG. अच्छा, ते त्या दिवशीचे भाडं आपलं. हां ठीक आहे, काय होत राहतं, भरपूर भाडे असतात, काय वाटत नाही आपल्याला तेवढं. ओला rapido चालू असताना ओलावरती ट्रिप पडली तर rapido बंद ठेवायचं. हा, बंद ठेवलं तरी चालेल, नाही ठेवलं तरी चालेल, पण शेवटी कसं असतं की समजा तुम्ही ओलाची ट्रिप उचलली आणि rapido चं भाडं पडतंय तुम्हाला, कंटिन्यू पडतंय, आणि समजा तुम्ही मग उचलणार नाही, मग ते थोडक्यात rapido ला कळतंय की बाबा ह्याला काही गरज नाही, ह्याला परत भाडं नको द्यायला. मग त्याच्यापेक्षा तुम्ही ओलाचं घेऊन गेलात तर rapido बंद ठेवा, rapido चं घेऊन गेलात तर ओला बंद ठेवा. uber चालू नका. ठीक आहे बाबा, नाही चालवत. भंगार ट्रिप पडते. मी तर 2 वर्ष झाली uber बंद केलं आहे. ओके, बरं झालं बा, मस्त रिक्षा. हे असले भंगार भंगार ट्रिप पडतात ते. तर चला आता मित्रांनो, rapido ला आपण आहे ना गोटू टाकूया. खूप वेळ झाला, आज गोटूला ट्रिपच पडली नाही. तर गोटूला निगडी गावठाण टाकूयात rapido ला, आणि ओलाला टाकून काय उपयोग नाही, ओलाला काही ट्रिप पडत नाही व्यवस्थित. तर 8 वाजलेले आहेत आणि आपला धंदा काही व्यवस्थित झाला नाही, आणि असं जर झालं तर कसं होईल? rapido ला 273 झालेत 8 वाजेपर्यंत सकाळपासनं, आणि ओलाला फक्त 5 राईड झालेले आहेत. ते नशीब प्रायव्हेट बुकिंग 300 रुपयाचे झाले, त्याच्यामुळं तर काहीतरी हाय भेटलं आज, नाहीतर अवघड आहे. तर असं झालं तर लय अवघड होईल माझं. कसं आहे, माझं सगळं रिक्षावरच आहे, माझी बायको, माझ्या 2 मुली, त्यांचा खर्च आहे, आणि माझ्या लहान मुलीला आता मार्चपासून शाळेत टाकायचं आहे, तिथं एक 20-25 हजार रुपये लागणार आहेत. घर चालवून ते पैसे जमा करायचे. तर ओला आणि rapido तर असा धंदा झाला तर अवघड आहे, काहीच होणार नाही, जीव द्यायची पाळी येईल मला. तर बघूया, मला समजत नाही मला काय करू, कारण किती दिवस झाले, 3 ते 4 दिवस झाले, 1,500च्या वरती, म्हणजे त्याच्या खालीच धंदा होतोय, 1000 1100, एकदा तर 800 रुपये झाला त्या दिवशी. नशीब बायको विचारत नाही, बायको विचारली तर काय सांगू किती धंदा होतोय, काय होतंय, काय तर तिला कळत नाही. अवघड आहे काम. कसं आहे, म्हणजे कंटिन्यू ट्रिप पाहिजेत, कंटिन्यू ट्रिपची काही कमी नाही. पटकन उचलायची, पटकन सोडायची, पटकन उचलायची, पटकन सोडायची. आता एक ट्रिप सोडली ओलाची तर दुसरी कधी पडेल तेच सांगता येत नाही. ह्याच्यात बोंबलत फिरायला लागतं, वन साइडच धंदा आहे ह्याच्यात. rapido चं तर काय 48, 50, 56 त्याच्या, आणि एक ट्रिप असते त्याला 15-20 जण असतात उचलायला. auto clicker लावून उचलतात काय, तर असं अवघड आहे बाबा. असं जर असेल तर जमणारच नाही. तर मला जे सांगतात ना uber नको मारू, म्हणजे मी ट्रिपा मारायचो 20-20, तर यांना जळण म्हणजे जलन व्हायची, जलन. तर मला म्हणतात की काही जण म्हणतात की uber नको मारू, असं नको करू, तसं नको करू. तर मला त्यांना विचारायचं आहे की तुम्ही आता मला माझ्या मुलीचं ॲडमिशन करायचं आहे मार्च महिन्यात, तुम्ही मला 25,000 रुपये देऊ शकता का सगळे मिळून? जे जे म्हणतात ना की uber नका मारू, मला सगळे मिळून देता का? दिलं तर लय बरं होईल तुमचं. म्हणजे मी uber नाही मारणार कधीच. मला जर 25,000 रुपये दिले ना तुम्ही, मी कधीच uber नाही मारणार, बंदच करून टाकतो uber मारायचं. आता हे काय कसली ट्रिप आहे रॉयल रेसिडेन्स. तर द्याल का मित्रांनो मला 25,000? जे जे म्हणते ना मला uber नका मारू, ते द्याल का? एक प्रश्न आहे माझा फक्त.